यानंतर विपिन उभेकर सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना नमस्कार. सदा मामा, माझ्यासाठी सदा. इथे बसल्या सगळ्यांपैकी सगळ्यात जुना जो असेल त्याला ओळखत असेल मी आणि कराड मॅडम असेल. मी जून 96मध्ये सँडोमध्ये पिंपरीला जॉईन झाला. त्या दिवसापासून मी सदाला ओळखतो आणि तेव्हा सदा वर्कशॉपमध्ये होता. वर्कशॉपचा टायमिंग काय होता सदा? 7 ते 2. हा माणूस गहुंजेवरून सायकलवरून 6:45 हजर असायचा रोज कॉलेजला. ऊन असो, पाऊस असो, कुठल्या सीझनमध्ये 6:45ला डॉट हजर म्हणजे हजर. मी तेवढं त्याचा प्रामाणिकपणा बघितलं त्याचा. आणि आम्ही पर्सनली चांगले मित्र म्हणून काय मला कायम शेतीबद्दल सांगायचं. किती वेळा तुम्हाला त्यांनी त्या घरचा तांदूळ आणून दिला मला सांगितलं, घरी घेऊन जावा म्हणून खावा. आणि तुम्हाला अजून एक सांगू, रोज सकाळी सदा 6 वाजता उठून नदीवर जातो आंघोळ करायला. त्या घराजवळ नदी, रोज सकाळी 6ला जाऊन नदीवर आंघोळ करतो, घरात नाही आंघोळ करत. कॉलेजमध्ये कुठे दिवसा लांबून मला आवाज, काय सर काय म्हणता, कधी लक्ष नसेल तर नदीवर मला ओरडायचं, काय सर लक्ष द्या ना आमच्याकडे जरा, असं एकदम प्रेमळ स्वभाव. तर मला 96 पासून मी त्याला ओळखतो, त्या दिवसापासून. आणि मग तेव्हाही मला काय विषय वाटायचा, गहुंजे टू पिंपरी 13-14 किलोमीटर असेल, सायकलवर यायचा तो माणूस. आम्हाला कधी आठवत नाही लेट झालेला आहे. आणि तो काय माझ्याकडून बसायचा ना, आता पावसाळ्याचा सीझन चालू झाला तेव्हा यायचं तो, सर जरा नेटवर काय दिसतंय का, पाऊस कधी येणार काय, तर शेतीची काही चिंता असेल त्याला, तर नेटवर कुठं दिसतंय का बघा, मला सांगा ना फोरकास्ट काय आहे, तुम्हाला नेटवर कळतं ना कधी पाऊस पडणार कधी नाही, किती पाऊस पडणार, तो माझ्याशी बराच चर्चा करायचा. तर मी काय म्हणतो, सदा म्हणून हाक मारला आणि ह्या पुढं सदा म्हणून हाक मारणार आहे त्याला. उद्यापासून कॉलेजमध्ये येत नसाल तर कधी या कॉलेजमध्ये आम्हाला भेटून जावा आणि पुढच्या आयुष्याचं सुखाचं समृद्ध जावं.